होतसे कीर्तने. ब्रह्मभूत काया होतसे कीर्तने. ब्रह्मभूत काया होतसे कीर्तने.
भाग्य तरी ऋणी देव ऐसा, भाग्य तरी ऋणी देव ऐसा. आता हे सोवळे ब्रह्मभूत
होतसे कीर्तने.
ब्रह्मभूत काया होतसे कीर्तने.
भाग्य तरी ऋणी देव ऐसा, भाग्य तरी ऋणी देव ऐसा. ब्रह्मभूत काया होतसे कीर्तने. ब्रह्मभूत काया होतसे कीर्तने.
कीर्तनाची फलश्रुती अशी आहे महाराज, ब्रह्मभूत काय होऊन जाते कीर्तनाचे एवढं. पण कीर्तन तसं पाहिजे. कीर्तनामध्ये संसाराच्या गोष्टी बोलू नये. बोलणाऱ्यालाही पाप लागतं, ऐकणाऱ्यालाही पाप लागतं. तर कीर्तनामध्ये भक्ती, ज्ञान आणि वैराग्य लोकांना आवडेल आणि पटेल असं कीर्तन करू नये. लोकांचं भलं कसं होईल आणि चांगलं कसं होईल. कीर्तन करमणुकीचं साधन नव्हे, कीर्तन परिवर्तनाचं साधन आहे. तुम्ही ते कीर्तनात आले, कीर्तन श्रवण केलं आणि तुमच्यामध्ये काहीच बदल केला नाही, जसे आले तसे गेले, मग काय फलश्रुती आहे कीर्तनाची? काय फलश्रुती आहे? काहीच फलश्रुती नाही त्याची. तर कीर्तनामध्ये परिवर्तन घडलं पाहिजे. महाअभंग आहे महाराजांचा. अभंगामध्ये असं वर्णन आहे की दुःख आहे प्रत्येक जीवाला. मग दुःखाला कारण काय? दुःखाला कारण आहे अज्ञान, कर्म. दुसरं कारण एक अज्ञान आहे, एक कर्म आहे आणि तिसरं वासना आहे. मग याची निवृत्ती कशी होईल? आत्यंतिक दुःखाची निवृत्ती, सर्व दुःख कायमच, टेम्पररी नाही जायचं, आणि परमानंदाची प्राप्ती आणि मनुष्य जन्माचं सार्थक. आणि मनुष्य जन्माचं कर्तव्य काय?
तर भगवंताच्या प्राप्तीशिवाय, हरीच्या प्राप्तीशिवाय ही समस्या मिटूच शकत नाही. म्हणजे मनुष्य जन्मामध्ये सर्वात श्रेष्ठ ज्ञान आत्मज्ञान, सर्वात श्रेष्ठ सुख आत्मसुख आणि सर्वात श्रेष्ठ लाभ आत्मलाभ याची प्राप्ती करण्याकरता मनुष्य जन्म आहे. हे सर्व केव्हा प्राप्त होईल? हरीची प्राप्ती केली तर. आणि मग हरीच्या प्राप्तीसाठी कोणतं सर्वात सुंदर साधन आहे? अभंगाच्या प्रथम चरणात.
हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी उपाय,
हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी
ओ हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी उपाय,
हरी प्राप्तीसे उपाय, हरी प्राप्तीसे उपाय,
धरावे संताचे ते पाय,
धरावे संताचे ते पाय,
ओ तेणे साधती साधने, तेणे साधती साधने,
तेने साधते साधने, तेने साधते साधने.
हरी प्राप्तीसी उपाय, धरावे संतांचे ते पाय. हरिप्राप्तीचं एक नंबरचं साधन संतांचं पाय धरावं लागते. व्यवहारात तुम्ही आजच्या कीर्तनातून जरी थोडे थोडे पॉइंट घेऊन गेले, हे महिला मंडळ आहे, घरामध्ये पती पत्नी असते, यांच्यामध्ये भांडण झालं, पत्नीने किती गुन्हे केले, किती चुकीचं कर्म केलं आणि तिनं फक्त पतिदेवाला आला आणि नमस्कार केला, तिचे गुन्हे सर्व माफ. म्हणजे नमस्कारात एवढं आहे.
पंढरीच्या लोकांनाही अभिमान, पाया पडू जन एकमेका. पाया पडल्यामुळे वाकलं जातं आणि नमस्कार केला म्हणजे आशीर्वाद हा दिला जातो. नाही म्हटलं तरी नमस्कार केला की बल प्राप्त होतं, तेज प्राप्त होतं, आयुष्य प्राप्त होतं आणि आरोग्य प्राप्त होतं. नमस्कारामध्ये एवढं फल आहे. आता कोणी करत नाही नमस्कार. कीर्तनकार महाराजांना करत नाही तर दुसऱ्याला कुठे करतील? घरामध्ये आई वडील तर आहे, पण नमस्कार केल्याशिवाय आशीर्वाद नाही निघत ना. या कीर्तनातून तुम्ही एवढंही घेतलं की आजपासून आम्ही वडीलधाऱ्या माणसांना नमस्कार करू, एवढं पुण्य होईल की मला त्याचं वर्णन बी नाही करता येणार. हे तर व्यवहारातली गोष्ट झाली. आणि संत जसं शरीर आहे, हे शरीर आहे, याचा शृंगार केला, याचा शृंगार केला तर याची शोभा वाढेल, परंतु शरीरामधून प्राण निघून गेला काय बनेल ते? प्रेत. आणि प्रेताचा शृंगार जसा व्यर्थ आहे तस प्राण निघाला की जसं प्रेत आहे आणि व्यर्थ आहे, तस ह्या जगामधून संत निघून गेलं की हे जग जग नाही राहणार, स्मशान राहील. भगवान श्रीकृष्णाला ज्या वेळेला द्वारका बुडवायची होती, सर्व संत मंडळींना काय करून दिलं? अगोदर द्वारकेच्या बाहेर काढून दिलं. ज्या गावातून संत गेले पूर्णपणे हानी आहे. मनुष्य जन्माचं पूर्ण मंगल, मनुष्य जन्माचा पूर्ण विकास, मनुष्य जन्माची पूर्ण प्रगती केव्हा होईल पंकज महाराज? फक्त संतांची संगत केली परम कल्याण आहे. संतांच्या संगतीमध्ये जेवढे वारकरी आणि टाळकरी आहे एवढे सर्व पांडुरंग गरीब ठेवतो यांना, सर्व गरीब राहतात. श्रीमंत बनले तर कशाला टाळ घेऊन राहतील? कस काय टाळ घेऊन राहतील? देवाची कृपा आहे सर्व, परंतु टाळकरी साधा मनुष्य नाहीये, हे मोठं भाग्याचं काम आहे. का की तो देवाला आवडतो, देवाला आवडतो तो मनुष्य. कीर्तन व्यवहारात बोलतो, बाई सर्व लोकांना आवडते, सर्वांना स्वभाव पटतो, पण नवऱ्याला आवडत नाही ना, मग काय उपयोग? कीर्तन सर्व जगाला आवडतं, सर्व लोकांना आवडतं, सर्वांना पटतं, पण देवाला आवडत नाही ना, मग काय उपयोग? आपलं जीवन जे आहे, आपलं जीवन हा परमार्थ याच्या करताय. हे भजन कीर्तन हा परमार्थ याच्या करताय, स्वभाव सुंदर करण्याकरता. ज्याने आपला स्वभाव सुंदर केला तो सर्वांना आवडतो, आणि जो आवडतो सर्वाला तोची आवडे देवाला. स्वभाव सुंदर करण्याचं साधन आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो हरी बोल हरी बोल हरी
हरी बोल केशव माधव गोविंद बोल.
बोला.
हरी बोल हरी बोल हरी हरी बोल केशव माधव गोविंद बोल.
केशव माधव
गोविंद बोल. केशव माधव गोविंद बोल.
केशव
माधव गोविंद बोल.
केशव माधव गोविंद बोल.
केशव माधव गोविंद बोल. केशव माधव गोविंद हरि बोल हरि बोल हरि हरि बोल.
बोल.
केशव माधव गोविंद बोल. हरि बोल
हरि बोल हरी हरी
बोल. केशव माधव गोविंद ओ हरि बोल हरि बोल हरि हरि बोल.
बोल.
केशव माधव गोविंद बोल.
हरि बोल हरी बोल हरी हरी बोल. केशव माधव गोविंद बोल.
गोपाळ कृष्ण
भगवान की जय.
पार्वती पते हर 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 महा बोल सियावर रामचंद्र
हर महा चंद्र भगवान की जय.
नियम असता बुवा कीर्तनामध्ये. पहिल्या दिवस कीर्तन नामपर. पहिल्या दिवसाचं कीर्तन असलं वारकरी संप्रदायाचा नियम आहे. वारकरी संप्रदायात सर्वांमध्ये सुंदर का? कारण वारकरी संप्रदायामध्ये भक्ती आहे, ज्ञान आहे, वैराग्य आहे आणि बोध आहे, परम कल्याण आहे, म्हणून श्रेष्ठ संप्रदाय आहे. पहिला दिवस नामपर कीर्तन, फक्त नामस्मरणाबद्दल बोलायचं पहिला दिवस. दुसरा दिवस आजचा आपला संतपर बोलायचं, बस, बाकी काही बोलायचं नाही. तिसरा दिवस भक्तीपर, उपासनापर, ज्ञानपर, उपदेशपर, मागणीपर आणि काला. संप्रदायाचा नियम आहे. म्हणजे सप्त्याची मांडणी अशी केली वारकरी संप्रदायात की पहिल्या दिवशी नुसतं नामस्मरण पटवायचं. पहिला दिवस कीर्तन. नामस्मरणामध्ये शंभर काम सोडून वेळेवर आंघोळ केलीच पाहिजे. शंभर काम सोडून द्यायचं पण वेळेवर आंघोळ करायची. हजार काम सोडून द्यायचं पण वेळेवर भोजन केलंच पाहिजे. लाख काम सोडून द्यायचे पण दान केलंच पाहिजे. आणि करोडो काम सोडून, करोडो काम सोडले तरी चालतील पण भगवंताचं नामस्मरण केलंच पाहिजे.
राम स्मरा आधी राम राम स्मरा आधी
राम राम स्मराधी, राम राम स्मराधी.
लाहो करा लाहो करा गाठ घाला मुळबंदी,
लाहो करा लाहो करा मूळबंदी.
गाठ घाला सांडावा उगिया उपाधी, सांडावा उगिया उपाधी.
सांडवा उगिया उपाधी, सांडवा उगिया उपाधी.
लक्ष लावून राहा गोविंदिका. राम राम स्मरा आधी राम राम स्मरा आधी राम राम स्मरा आधी राम राम स्मरा आधी.
लक्ष लावून राहा गोविंदिका. राम राम स्मराधी, राम राम स्मराधी, राम राम स्मराधी, राम राम स्मराधी.
प्रमाण उचललं की अर्थ सांगावा लागतो. हा नियम आहे कीर्तनाचे, नियम असताय. आता कोण पाडतं नियम? तीस वर्षापूर्वी नियम होते. कुठे कीर्तनाला गेलं की महाराजांच्या अवतीभोवती सात आठ लोक राहायचे. कोणी पाणी आणायचं, कोणी चहा आणायचं. आता तर महाराजांभोवती कोणीच येत नाही. तीस वर्षात एवढा बदल. कुठे आले, कुठे गेले, काय करता, कुठे झोपले, काही नाही, कोणी नाही. मग महाराजांची अशी व्यवस्था तर मग तुमची कशी व्यवस्था? का नाही? प्रेम नाही, प्रेम जीवनामध्ये जे आहे महाराज, देवाला जर आवडणार असेल, जे आपल्याला आवडतं तेच देवाला आवडतं. सर्वांना आवडणार आहे प्रेम. प्रेम सर्वांना आवडतं. आई वडील म्हणता नको पैसा देऊ, जेवायला बी नको देऊ, चटणी भाकर दिलं तरी चालेल, एक वेळ दिलं तरी चालेल, पण प्रेमानं फक्त दोन शब्द कसं बोल, गोड बोल, बस, बाकी काही अपेक्षा नाही. म्हणजे प्रेमाची सर्वांना मागणी प्रेम. आणि भगवंतानी प्रेमाचा फुल रिचार्ज प्रत्येकामध्ये टाकलेला आहे. फुल. असं नाही की जिओचं आणि आयडियाचं कार्ड बारा वाजता संपेल. फुल टॉक टाइम, आयुष्यभर वाट तरी बी रिचार्ज संपणार. पण प्रेमाचा वापरच करत नाही ना. आजपासून ठरवलं तुम्ही की बायकोशी एकदम प्रेमानं वागेल, आई वडिलांशी प्रेमानं वागेल, मित्रांशी प्रेमानं वागेल, सर्वांशी प्रेमानं वागेल तर काम बनून जाईल ना. प्रेम महत्वाचं, एक नंबरचं साधन आहे प्रेम. आणि हे कुणाला आवडणार आहे? भगवंताला. काय आवडतं एक नंबरचं साधन? प्रेम. आपल्यामध्ये कुठे प्रेम आहे? नकली बोलतो आपण.
थोर प्रेमाचा भुकेला, हा थोर प्रेमाचा भुकेला,
ओ थोर प्रेमाचा भुकेला, ओ थोर प्रेमाचा भुकेला,
हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला, हा थोर प्रेमाचा भुकेला, हा थोर प्रेमाचा भुकेला.
हो हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला, हो थोर प्रेमाचा भुकेला, हो थोर प्रेमाचा भुकेला, भुकेला.
गोपाळ कृष्ण भगवान
कृष्ण भगवान की जय.
पार्वती पते.
पते हर हर महादेव.
एकाच्या कैवाडे उगवे बहुतांचे कोडे. गंगा आणली कुणी? भागीरथाने. फायदा जगाला. भगवद्गीता कुणाला सांगितली? अर्जुनाला. फायदा फक्त अर्जुनाला का? नाही नाही, सर्वांना. सप्ताचं आयोजन ज्यांनी केलं फक्त फायदा त्यांना का? नाही नाही, फायदा कुणाला झाला? सर्वांना.